नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आत्ता मीराच्या घरचे निरूपाकडे आलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही इकडे कशाला आलात? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए तुझ्या चोर भावाला पाठीशी घालायचं काम करू नको आणि जर तुला ते करायचं असेल तर इथं निघायचं, लगेच निघायचं. त्याच वेळेस आता निरूपा लगेच राजकडे रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, काय रे चोरा, कुठे माझे पैसे, लवकरात लवकर सांग. त्याच वेळेस पंकज आणि देविकाही हॉलमध्ये येतात. तेव्हा लगेच पंकज आता राजकडे बोट करत म्हणू लागतो, मम्मा हाच आहे खरा चोर, बघ बघ कसा खाली मान घालून उभा आहे. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, बाद झालं, अहो काय बोलायले तुम्ही सर्व, माझ्या घरचे गरीब असले म्हणून ते चोर नाही आहेत, त्यांच्यावरती असले आरोप मी सहन करणार नाही या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली गप्प बैसा, लगेच गप्प बसायचं आणि आतमध्ये जाऊन स्वयंपाक कर, आणि हो आज फक्त स्वयंपाक आपल्यांसाठीच कर, या फुकट्यांसाठी नाही नाही, या चोरट्यांसाठी ना स्वयंपाक करायची गरज नाही आहे. त्याच वेळेस सत्या येतो आणि सत्या म्हणू लागते, निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नगस. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोलणार मी तेच बोलणार जे खरं आहे ते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ताई ताई तुम्ही इकडे कशा आलात? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, त्यांना कशाला विचारताय, मला विचारा ना, मी बोलावलं इकडे, कारण यांनीच माझे पैसे चोरलेत याची मला पक्की खात्री. आता मात्र लगेच राज म्हणू लागतो, नाही नाही काकू आम्ही पैसे नाही चोरले. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए गप्पा बाईस, तुला विचारलं का नाही ना, मग गप्पा बसायचं, मला माहिती आहे ना तूच माझे पैसे चोरलेत, मला माहिती आहे कालपासनं आमच्या घरात तुझ्याशिवाय कोणीच आलेलं नाही, फक्त तुम्हीच आला होता ना काल आमच्या घरात. त्याच वेळेस आता सत्या लगेच राजजवळ जातो, राज रडत असतो. तेव्हा सत्या राजच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि राजला म्हणू लागतो, राज काळजी करू नको आणि या निरूपाचं बोलणं मनाला लावून घेऊ नको. अरे तिने बोलावलं आणि तुम्ही लगेच इकडे कशाला यायचं सासू, अगं या निरूपाचं कधीही मनाला लावून घेत जाऊ नको, बघ या निरूपाला ना काही काम नाही आहे, रिकाम टेकडी बाई आहे, सतत कुणाला ना कुणाला बोलून घ्यायचं कामच असतं हिला, त्यामुळे ना हिच्या फोनवरती कधीही तुम्ही इथे येत जाऊ नका आणि राज तू टेन्शन घेऊ नको, मला माहिती आहे तू काहीच केले नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा लागते, पनोती गप्प बसायचा, आज काय तो खरा खोटा साक्ष मोक्ष झालाच पाहिजे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय बोलते तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो या चोराला शिक्षा व्हायलाच पाहिजे, आता अति झालं, याने माझ्या घरात येऊन चोरी केली ना, मी याला सोडणार नाही, आज मी पोलिसांना बोलवणारच आणि याला अशी शिक्षा करणार आहे ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, निरूपा उगाच काय बी बोलू नको, त्याने चोरी नाही केली ना म्हणजे नाही केली. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही आई तुम्ही जे बोलताय ना ते अगदी खरं आहे, यांचं काही ऐकू नका, यांनीच चोरी केली. काल आपण जेव्हा इथे सगळे हॉलमध्ये बसून गाजरचा हलवा खात होतो की नाही, तेव्हा या मीराच्या भावाला आणि या मधूला मी तुमच्या रूममधनं गुपचूप येताना बघितलंय. सांगा ना, विचारा ना त्यांना आई, का गेले होते ते तुमच्या रूममध्ये? आता मात्र लगेच राजानी मधू दोघेही एकमेकांकडे बघू लागतात, कारण आता त्यांच्या त्या रूममध्ये जाण्याचा अर्थ काहीतरी वेगळाच घेतलेला असतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, काय गं मीरा, इतर वेळेस तर खूप बोलत असते, मग जा तुझ्या भावाला विचार कशासाठी गेले होते आईच्या रूममध्ये, विचार का मी विचारू? त्याच वेळेस आता लगेच मीरा राजजवळ आणि मधूजवळ येते आणि त्यांना विचारू लागते, तुम्हाला माझी शपथ आहे, घाबरू नका, काय असेल ते खरं खरं सांगून टाका. आणि हे जे काही बोलतायत ना, तुम्ही रूममध्ये गेला होता, चोरी केली, ते सगळे खोटं आहे असं सांगून टाका. आता मात्र लगेच मीराने आपली शपथ घातल्यामुळे राजन मधू म्हणू लागतात, नाही ताई, आम्ही गेलो होतो त्यांच्या रूममध्ये. आता तर मीराला धक्काच बसतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, घ्या बघा, चोर आता खरा बोलला, हा गेला होता ना माझ्या रूममध्ये. तेव्हा पंकज मात्र खूप खुश होतो आणि मनाशीच म्हणू लागतो, किती मूर्ख मुलगा आहे हा. एखादा म्हटला असता नाही नाही आम्ही गेलोच नव्हतो, मी गेलोच नव्हतो, सगळं कसं इथे संपलं असतं. पण नाही, आता हा बोलला की हा गेला होता, त्यामुळे आता हा पक्का अडकणार. आणि पंकज काय डोकं लावलंय तू, म्हणजे तुझ्याकडे कोणीसुद्धा बघणार नाही. आता पंकज खूप खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच राज म्हणू लागतो, काकू माझं ऐकून घ्या, आम्ही गेलो होतो पण. तेव्हा लगेच निरूपा चुटकी वाजवते आणि राजला बोट दाखवत म्हणू लागते, ए गप्प बसायचा, तुझी बोलण्याची संधी संपली, चोरटा कुठला, माझ्या रूममध्ये जाऊन पैसे चोरण्याची तुझी एवढी हिंमत, सोडणार नाहीये मी तुम्हाला, तुमच्यासारख्या चोर घराण्याला ना शिक्षाच व्हायला पाहिजे. आता मात्र लगेच मधू म्हणू लागते, नाही काकू, असं काही झालेलं नाही, उगाच आमच्यावरती संशय घेऊ नका. हे बघा, आम्ही रूममध्ये गेलो होतो, पण कशासाठी ते तर ऐकून घ्या, आमचं म्हणणं काय आहे ते तरी ऐका आधी. तेव्हा मधू सांगू लागते, काल रातचा मोबाईल आपण संगीत खुर्चीच्या वेळेस गाणं लावण्यासाठी घेतला होता, त्यानंतर तो मोबाईल सापडेनासा झाला, म्हणून आम्ही सगळीकडे इथे शोधला पण कुठे सापडत नव्हता. त्याच वेळेस मधूने लगेच तिच्या मोबाईलवरनं कॉल केला, तेव्हा लगेच राजचा मोबाईल तुमच्या रूममध्ये वाजत होता, म्हणून आम्ही आवाजाच्या दिशेने तुमच्या रूमकडे गेलो आणि रूममधनं मोबाईल घेऊन लगेच बाहेर आलो. तेव्हा लगेच आता निरूपा जोरजोरात टाळ्या वाजू लागते आणि म्हणू लागते, वा काय कहाणी रचली ना, वा वा वा, एकदम भारी. आता ही जी कहाणी रचली ना, आता ही पोलिसांना सांगायची, आता मी पोलिसांना बोलवणार आणि या चोराला शिक्षा करणारच, असे आता निरूपाने ठरवलेले असते. तर इकडे आता रिया राजला भेटण्यासाठी बाहेर आलेली असते. तेव्हा लगेच आता रिया मात्र रुसलेली असते. ती रवीला म्हणू लागते, रवी अरे काल तू कुठे आईस्क्रीम बनवत होता का हॉटेलमध्ये? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही गं, का विचारते असे? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे रवी तुला माहिती आहे काल मी तुला खूप वेळा फोन केले पण तुझा फोन ना असा गोठला होता, कदाचित ना तू फ्रीजमध्येच ठेवला असेल. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही गं, फ्रीजमध्ये कोणी फोन ठेवतं का, असं का विचारायली तू? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे मग काल तुला एवढे मेसेज केले पण एकदाही रिप्लाय दिला नाही आणि पुन्हा तर फोन केलाच नाही. आपल्याला ती फोन करण्याची सवयच नाही आहे ना, असा कुठे बिझी होता तू एवढा रवी? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं सॉरी हा, काल ना खरंच आम्ही खूप मज्जा केली, आमच्या घरी पाहुणे आले होते ना, स्पेशल पाहुणे होते, त्यामुळे वेळच मिळाला नाही. तेव्हा लगेच रिया विचारू लागते, कोण होते ते पाहुणे, स्पेशल पाहुणे म्हणजे कोण नेमकं? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं मीरा वहिनीच्या घरचे होते, सर्वजण आले होते, जेवणासाठी आलेले होते आणि जेवण झाल्यानंतर आम्ही गेम खेळलो, खरंच खूप मज्जा केली, त्यामुळे वेळच मिळाला नाही ना. तेव्हा लगेच आता रिया विचारू लागते, त्या सगळ्यांमध्ये मधू पण होती का ती? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो होती ना मधू. आता मात्र लगेच रियाला राग येतो. तेव्हा रिया म्हणू लागते, हो का, मग तुझ्यासाठी स्पेशल पाहुणे महत्त्वाचे, मी नाही, त्यामुळे आता मलाही वेळ नाही, मला निघावं लागेल, असे म्हणून रिया निघालेली असते. त्याच वेळेस आता इथे सत्या लगेच राजच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि राजला म्हणू लागतो, राज घाबरू नको, तू चोरी केली नाही आहे ना याची मला पक्की खात्री, त्यामुळे या निरूपाला पोलिसांना बोलवायचे ना तर बोलू दे पोलिसांना, बिनधास्त बोलू दे. निरूपा चल लाव पटकन फोन, चल पटकन लाव पोलिसांना फोन. आता पंकज मात्र घाबरतो. पंकज मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, हे जर प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं तर अवघड होऊन जाईल, काही करून मला मम्माला थांबवावं लागेल. तेव्हा लगेच आता निरूपा पंकजला म्हणू लागते, पंकज लाव पटकन पोलिसांना फोन. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, मम्मा कशाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं काय करतोय फुसक्या, अरे सांग की पोलिसांना आमच्या घरात चोरी झाली, लवकरात लवकर या, म्हणजे कसं पोलीस शोध घेतील आणि खऱ्या चोराला शोधून काढतील, हो की नाही? पंकजला लगेच आता राग येतो. तेव्हा पंकज सत्याला म्हणू लागतो, ए सत्या उगाच माझ्यावरती डाऊट घेऊ नको, सांगून ठेवतो. तेव्हा सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे फुसक्या, मी कुठे तुझ्यावरती डाऊट घेतोय, मी फक्त सांगायलोय पोलीस येतील, एकेकाची झडती घेतील, हो की नाही? मग खरा चोर आपोआप समोर येईल, कारण त्याची चोरी पकडली जाईल ना, हो की नाही? तो रंगेहात पकडेल. त्यामुळे मला असं वाटतंय पोलिसांना बोलावलंच पाहिजे, कर कर फोन. आता पंकज मात्र घाबरलेला असतो, पण ते चेहऱ्यावरती जे घाबरलेलं फुसक्याचं तोंड बघून सत्याने लगेच ओळखलेलं असतं खरा चोर हा पंकजच असतो म्हणून. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, बाद झालं, काय चालू आहे तुमचं, माझ्या घरचे चोर नाहीत, त्यांनी चोरी केलेलीच नाही आणि राज माझ्या घरात कधीही चोरी करू शकत नाही, त्यामुळे बाद झालं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता पोलिसांना बोलवण्याची वेळ आली आणि तू कशाला गं मध्ये मध्ये करते, मी आता पोलिसांना बोलवणारच आणि या चोराला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, तुम्हाला बोलायचं आहे ना पोलिसांना, बोलवाच, आता मी पण बघते माझ्या राजनी चोरी केलेली आहे की नाही? तुम्हाला खरं खोटं करायचं आहे ना, मग बोलवाच की पोलिसांना, मग आपणही बघूया. पण एका अटीवरती, जेव्हा सगळ्यांसमोर सिद्ध होईल ना की माझ्या घरच्यांनी चोरी केली नाही आहे, तेव्हा सासूबाई तुम्हाला सगळ्यांसमोर त्यांची माफी मागावी लागेल. आता मात्र लगेच सत्या चुटकी वाजवतो आणि म्हणू लागतो, वा धमके, तू एकदम करेक्ट बोलली निरूपा, माफी मागायला तयार राहा बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हट, असं काही बी होणार नाही म्हणजे नाही, कारण हेच चोर आहे, हेच लोक चोर आहे, मला माहिती आहे ना. लाव पंकज पटकन फोन पोलिसांना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा कशासाठी अगं पोलीस, आपण हे प्रकरण इथंच थांबूया ना. हवं तर या पोराला ना चार दंडे मारूया, चार फटके मारले ना म्हणजे लवकरात लवकर आपले पैसे देऊन टाकेल, कशाला पोलीस वगैरे झंझटीत पडायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही बाबड्या, तुला सांगितलं ना, पटकन फोन लाव म्हणजे लाव पटकन. तेव्हा लगेच आता देविका पंकजच्या हातून फोन हिसकावून घेते आणि लगेच ती पोलिसांना फोन लावते. तर इकडे आता रिया मात्र निघालेली असतानाच रवी हसू लागतो. तेव्हा रिया मुद्दामून म्हणू लागते, रवी खरंच निघाले मी या? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो बाय बाय, जा जा. त्यावेळेस रिया लगेच पाठीमागे रवीकडे वळून बघते आणि म्हणू लागते, नाही जाणार, काय करायचंय, मला नाही जायचं इथून कुठे, मी इथेच थांबणार, तू जा इथनं. तेव्हा रवी म्हणू लागतो, मी कशाला जाऊ, मलाही नाही जायचं, मलाही इथेच थांबायचं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, का वागतो तू असा रवी माझ्याबरोबर, सांग ना, असा दुष्टपणा का करतो तू माझ्याशी? मग लगेच रवी हसू लागतो आणि म्हणू लागतो, हा कुठे दुष्टपणा आहे, याला दुष्टपणा म्हणतात का रिया? तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ रवी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझाच आहे फक्त, काही झालं तर तू फक्त माझंच आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे, मी आजपासून लक्षात ठेवेल, मी फक्त तुझाच आहे. असे म्हणून आता दोघेही एकमेकांचा हात हातात घेतात आणि प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं हे सगळं काय चालू आहे, कशाला पोलिसांना बोलवायचं आहे, आपले पाहुणे आहेत ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा आता तर मी पोलिसांना बोलवणारच आणि या चोरट्याला शिक्षा देणारच, तुम्ही आता एक सबूत बी बोलायचा नाही आणि सगळ्यांनी पोलीस येईपर्यंत कुठेही हलायचं नाही, इथेच थांबायचं आहे. आता पंकज मात्र खूपच घाबरून गेलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा मीराच्या आईकडे बघत म्हणू लागते, खरं तर ना हा पोरगा चोरटा झालाच कसा ना तेच कळत नाही, का कुणास ठाऊक, मला तर असं वाटतं ना याचा बापच चोरटा असावा. तेव्हा लगेच आता सत्याला खूपच राग येतो, मीराला मात्र वाईट वाटतं. त्याचे सत्या म्हणू लागते, निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नगस. त्यानंतर आता लगेच निरूपा त्याला उत्तर देते आणि मग ते बोलणार, मी बोलणार, चोरट्यांना असंच बोलणार, कारण माझे पैसे चोरीला गेलेत ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा विसरू नको, ते पैसे तुझे नव्हते, बापाचे होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो असेल त्यांचे, पण ठेवण्यासाठी तर माझ्याकडेच दिलते ना, मला तर ना यांच्यावरती 100% खात्री, पैसे यांच्याच जवळ असणार आहे. आता बघा पोलीस आल्यानंतर कसे बोलतील ते.
त्याच वेळेस आता दरवाजात इथे पोलीस आलेले असतात. आता ते दरवाजात ठोठावतात आणि गायकवाडांचं घर हेच आहे का विचारू लागतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो, या या, मीच बोलावलं आहे तुम्हाला, या इकडे, बघा बघा, इथे चोराला शिक्षा करायला तुम्ही बरोबर वेळेवर आलात. तेव्हा लगेच आता सत्याला बघताच आता पोलीस म्हणू लागतात, कदाचित मी या घरात कधी आलेलो आहे का? का कुणास ठाऊक असं वाटतंय की ओळखीचं वाटतंय मला इथे काहीतरी. तेव्हा लगेच आता पोलिसांना आठवतं की सत्याची जेव्हा बाईक चोरीला गेली होती ना, तेव्हा त्यांच्याकडेच ही केस होती. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो साहेब ओळखलं, माझी बाईक चोरीला गेली होती ना तेव्हा ओळख झाली होती. त्याच वेळेस आता मीराकडे बघत ते पोलीस म्हणू लागतात, अरे बापरे, तू तू इकडे काय करतेस? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो असं काय बोलायले तुम्ही, ती या घरची सून आहे. त्याच वेळेस आता ते पोलीस म्हणू लागतात, अरे बापरे, काय सून या घरची, अवघडच गणित आहे. आता मात्र सगळ्यांना काही समजेनासं झालेलं असतं. तेव्हा लगेच आता राजकडे बघत ते पोलीस म्हणू लागतात, अरे बापरे, म्हणजे तू पण इकडे आहेत का? अरे बापरे, म्हणजे हे लग्न जुळलंय तर. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो साहेब, ही माझी बायको आहे आणि ती या घरची सून आहे बरं का. तेव्हा पोलीस म्हणू लागतात, ते म्हणतात ना, देव जे काही करत असतो ते जोडी घडवण्यासाठी करत असतो, ते असं असतं बघा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्याच वेळेस आता लगेच पोलीस राजजवळ जातात आणि म्हणू लागतात, जर त्या दिवशी या राजने या सत्याची गाडी चोरली नसती तर या दोघांचं लग्न झालंच नसतं ना, मग तिथनं पुढंच या दोघांचं जमलं आणि लग्न झालं ना. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय म्हणजे सत्याची बाईक चोरणारा हा चोर होता तर? आता पोलीस म्हणू लागतात, हो यानेच चोरली होती तुमची बाईक. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, बघ मम्मा, याचा अर्थ हाच चोर आहे. तेव्हा निरूपा लगेच सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बघा बघा, तुम्ही तर खूप बाजू घेत होता ना या चोरट्यांची, बघा बाईक चोरण्याची हिंमत केली म्हणूनच तर हे लग्न केलं ना, आणि या मीराने तर या घरात घुसून आपल्या घरातील जागाच चोरली आणि हिची ही बहीण ती तर उडतं पाखरूच आहे, सतत इतरांना नुसते आपल्या बोलण्यात फसवत असते ना, दुसरं काहीच काम जमत नाही चोरट्यांना, यांची फॅमिली चोर आहे. त्याच वेळेस मीरा समोर येते आणि निरूपाला म्हणू लागते, हे बघा सासूबाई, मला मान्य आहे की राजने गाडी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, वाह, म्हणजे हिने मान्य केलं तर हिचा भाऊ चोर आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, मला असं नाही म्हणायचे. तेव्हा लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, इतर वेळेस तर ही मीरा आणि सत्या सारखं माझ्या पंकजला चोर चोर म्हणत असतात ना, पण आता तर हिचाच भाऊ चोर निघाला, आता मी या मीराची बोलतीच बंद करते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, काय गं मीरा, तुझा भाऊ तर खराच खूप मोठा चोर आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता माझ्या समजा लक्षात आलं, म्हणजे आधी गाडी चोरली, या घरात घुसण्याचा प्रयत्न केला का तर या घरात मोठा डल्ला मारायचा होता ना, मोठा हात साफ करायचा असेल, या गरीब लोकांना श्रीमंत व्हायचं असेल ना, म्हणून तर आमच्या घरात लग्न जमवलं. शी, पण लाज वाटेल एखाद्या माणसाने आपला जीव दिला असता, पण ज्या घरात आपल्या पोराने चोरी केली त्या घरात आपल्या पोरीचं लग्न कधीच जमवलं नसतं. आता मात्र निरूपा मीराच्या आईला नको नको ते बोललेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, काय गे मीरा, आता का ततमम करते? इतर वेळेस तर तू आणि तुझा हा सत्या सारखं माझ्या पंकजला चोर चोर म्हणत असताना, मग आता तर तुझाच भाऊ खरा चोर आहे. आता इथून पुढे जर माझ्या पंकजला चोर म्हणालात ना तर बघा तुम्हाला सोडणार नाहीये मी. मग लगेच निरूपा म्हणू लागते, ओ तुम्हाला ना कशी दरबुद्धी सुचली, या अशा चोरट्या घराण्यात चोरी करून घेतली तुमच्या पोराची. तुम्हाला ना घराणं चांगलं बघता नाही का, चोर घराणं हे. आता मात्र मीराला तिच्या आईला खूपच वाईट वाटतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मात्र आता निरूपा नको नको ते बोलल्यामुळे मीराला खूपच राग आलेला असतो. तेव्हा मीरा भडकते आणि मला लागते, बास झालं बास, आम्ही गरीब जरी असलो ना तरी आम्ही स्वाभिमानी माणसं आहोत, त्यामुळे असे खोटे आरोप आम्ही सहन करून घेणार नाही. आता तर खरा चोर सापडलाच पाहिजे आणि मी आता खऱ्या चोराला शोधणार आणि खरं सत्य सगळ्यांसमोर आणणार. आता मात्र मीराने इथे निरूपाला चॅलेंज दिलेलं असतं आणि आता मीरा फुसक्या पंकजची चोरी कशी पकडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.